गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे छत्तीसावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे पस्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांचा म्हणजेच सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांचा स्वभाव कसा असतो, या स्वभावामुळे मनुष्याची लक्षणे कशा प्रकारे बदलत जातात याचे अध्ययन रूपी श्रवण आपण कालच्या एकशे पस्तीसाव्या प्रवचन पुष्पात केले.
आजच्या एकशे छत्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांची बंधने कोणकोणती असतात, या बंधनामध्ये मनुष्य कशा प्रकारे अडकतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या एकशे छत्तीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा अमर संवाद, अतिपवित्र संवाद, सुख संवाद, मधुर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत, प्रसन्न करून त्याने त्याचे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे ह्यासाठी प्रोत्साहित करत आहेत, प्रवृत्त करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता व प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला त्रिगुणांचा स्वभाव कसा असतो, त्यामुळे मनुष्याचा स्वभाव कसा निर्माण होतो हे विस्तृतपणे समजावून सांगितले. आता मी तुला त्रिगुणांची बंधने कोणकोणती असतात हे व्यवस्थितपणे समजावून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, त्रिगुणामधील पहिला गुण सत्वगुण ह्याची बंधने कोणती आहेत हे जरा समजावून घे. सत्व गुणाचे बंधन म्हणजे सत्वगुण मनुष्याला मी म्हणजे देह आहे असे वागायला लावतो. सत्वगुण मनुष्याला देह कर्म म्हणजेच एका चक्रव्यूहामध्ये अडकवून टाकतो. हा सत्वगुण मनुष्याला देहाबद्दल, मनाबद्दल, चित्ताबद्दल, अंतःकरणाबद्दल ममत्व निर्माण करतो. सत्वगुण मनुष्याला विविध प्रकारच्या आमिषामध्ये अडकवून टाकतो. तुला उदाहरण देऊन सांगायचे असेल तर ज्याप्रमाणे मासा गळाकडे जातो आणि त्या गळाला आमिषामुळे अडकून पडतो, ज्याप्रमाणे एक हरिण शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये अडकते, शिकाराच्या आमिषाला बळी पडते, त्याचप्रमाणे हा सत्वगुण विविध प्रकारच्या आमिषाला मनुष्याला बळी पाडतो. ही आमिषे म्हणजे विद्या, ज्ञान, सुख आणि वैराग्य. सत्वगुण ज्या मनुष्यामध्ये जास्त प्रभावित आहे तो मनुष्य विद्या, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धीलाच सर्व काही समजत असतो. हा मनुष्य ज्याच्यामध्ये सत्वगुण जास्त प्रभावित आहे तो विद्येमुळे, प्रतिष्ठेमुळे, प्रसिद्धीमुळे, वैराग्यामुळे हर्षित होतो. ह्या मनुष्याला विषयाचे ज्ञान देखील अवगत होते आणि विषयाच्या ज्ञानामध्ये सुद्धा हा मनुष्य रंगून जातो. कर्मशास्त्र, यज्ञविद्या, स्वर्ग ज्ञान, आत्मज्ञान ह्या सर्व विषयांचे ज्ञान हा सत्वगुणी मनुष्य प्राप्त करतो.
पण त्याला हे ठाऊक नसते किंवा तो विसरतो की हे सर्व बाह्य स्तरावरील ज्ञान आहे. सुख, ज्ञान, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, वैराग्य ह्या सर्वांचा अहंकार हा सत्वगुणी मनुष्य निर्माण करू शकतो. किंबहुना याचा अहंकार त्याच्या जीवनामध्ये वृद्धिंगत होऊ शकतो. अभिमान, आत्मप्रशंसा, माझ्यासारखा दुसरा कोणीही नाही अशा प्रकारचा भ्रम या सत्वगुणी मनुष्यामध्ये सत्व गुणाच्या बंधनामुळे निर्माण होऊ शकतो. ज्याप्रमाणे एखाद्या मुलायम दोरीला एखादा सुंदर दिसणारा बैल बांधावा, त्याचप्रमाणे सत्वगुणाचे बंधन म्हणजे हा सत्वगुण सुखरूपी आणि ज्ञानरूपी दोरीने मनुष्याला नंदी बैलासारखा बांधून टाकतो. अर्जुना, आत्मा हा स्वतः ज्ञान स्वरूप आहे. आत्मा हाच आत्मज्ञानी आहे हे तो सत्वगुणी मनुष्य विसरतो आणि विविध बंधनामध्ये स्वतःला अडकवून टाकतो. आणि ती बंधने म्हणजे ज्ञान, सुख, वैराग्य अशा प्रकारच्या बंधनामध्ये तो नंदी बैलाप्रमाणे अडकून जातो. अर्जुना, आता तू रजोगुणाची बंधने कोणकोणती आहेत हे जरा व्यवस्थितपणे समजावून घे. रजोगुण मनुष्याच्या चित्तामध्ये प्रत्येक वस्तूसाठी, इंद्रियांच्या विषयासाठी अत्यंत जिव्हाळा निर्माण करतो. इंद्रियांच्या विषयामध्ये रंजविणारा हा गुण आहे, म्हणून याला रजोगुण, रंजविणारा गुण म्हणजेच रजोगुण असे मी म्हणत आहे. अर्जुना, हा रजोगुण मनुष्याला शरीराबद्दल जिव्हाळा निर्माण करतो आणि मनुष्याला या भ्रमात टाकतो की तो मनुष्य चिरतरुण राहणार आहे, तो कधीही म्हातारा होणार नाही. रजोगुण मनुष्याला ह्या भ्रमात सुद्धा टाकतो की तो कधीही मरणार नाही, तो अमर आहे. अशा प्रकारचे भ्रम हा रजोगुण निर्माण करतो आणि मनुष्याला जिव्हाळ्याच्या बंधनामध्ये अडकून टाकतो.
हा रजोगुण मनुष्याला काम वासनेमध्ये देखील अडकवून टाकतो. काम वासनेच्या नादी लावणारा हा रजोगुण आहे अर्जुना. रजोगुण मनुष्याला विषयांचेच अखंड चिंतन करायला भाग पाडतो. अशाश्वत सुख म्हणजे इंद्रियांचे विषय ह्यालाच हा रजोगुण सत्य मानायला लावतो अर्जुना. अशाश्वत सुखामध्येच रंजविणारा हा रजोगुण आहे. पण त्या मनुष्याला हे स्मरणात राहत नाही की इंद्रियांचे विषय संपले की तो रजोगुण मनुष्याला दुःखाचा अनुभव देतो. बरेचदा हे मनुष्याला माहीत देखील असते की इंद्रियांचे विषय संपले की माझ्या मनामध्ये दुःख निर्माण होऊ शकते, तरी देखील हा रजोगुण मनुष्याला विषयांमध्ये अडकवून टाकतो आणि विषयामध्येच रंजवीत बसतो. हा रजोगुण मनुष्याला विषय चक्रामध्येच अडकवून टाकतो. स्वतःचे जीवन मनुष्य ह्या रजोगुणामुळे कवडी मोलामध्ये रजोगुणाला विकून टाकतो की काय, अशा प्रकारचा हा रजोगुणाचा प्रभाव आहे. साध्या तृणासाठी, गवतासाठी देखील हा रजोगुण मनुष्याच्या मनाला रंजवितो अर्जुना. स्वतःचे जीवन साध्या साध्या गोष्टीसाठी हा रजोगुण ओवाळून टाकायला लावतो. या रजोगुणामुळे मनुष्याला प्रत्येक क्षणी असे वाटत असते की मनुष्य या विश्वातील प्रत्येक वस्तू, व्यक्ती, परिस्थिती आणि ठिकाण पैशानेच विकत घेऊ शकतो, असा भ्रम हा रजोगुण निर्माण करतो अर्जुना. त्यामुळे हा रजोगुण मनुष्याला स्वस्थ बसू देत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एक क्षण देखील हा रजोगुण मनुष्याला स्वस्थ बसू देत नाही. रजोगुण मनुष्याला एका कर्मानंतर दुसरे कर्म असे या कर्माच्या चक्रव्यूहामध्ये अडकवून टाकतो. रजोगुण मनुष्याला सतत कर्मामध्ये गुंतवून टाकतो. अगदी झोपेत देखील या मनुष्याला कर्मच करावे वाटते, कारण त्याचा असा भ्रम निर्माण झालेला असतो की जास्त कर्म केले म्हणजे जास्त पैसा, जास्त पैशामुळे मी जास्त सुख विकत घेऊ शकतो, अशा प्रकारचा भ्रम हा रजोगुण मनुष्यामध्ये निर्माण करतो अर्जुना.
फक्त पैसा, धन, संपत्ती आणि या पैसा धन संपत्तीच्या आधारे सुख विकत घेऊ की काय, अशा प्रकारच्या जीवनाचे समीकरण हा रजोगुण बनवून टाकतो. अर्जुना, तुला माहित आहे की वायूच्या वेगापेक्षा जास्त या जगात काहीही नाही, पण हा रजोगुणी मनुष्य वायूच्या वेगापेक्षाही जास्त जलद गतीने त्याला कर्म करून पैसा मिळवायचा असतो, धनसंपत्ती मिळवायची असते आणि त्याला प्रत्येक विषय सुख विकत घ्यायचे असतो. अशा प्रकारचा भ्रम आणि बंधन हा रजोगुण निर्माण करतो अर्जुना. तृष्णेची बेडी पायात अडकवणारा म्हणजे हा रजोगुण आहे अर्जुना. प्रत्येक क्षणी खटाटोपाचे लोढणे गळ्यात बांधणारा म्हणजे हा रजोगुण आहे अर्जुना. अर्जुना, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये रजोगुणाचा जास्त प्रभाव आहे त्याला अगदी या पृथ्वीचा राजा जरी केला तरी तो असमाधानीच राहतो आणि त्याला पृथ्वीपेक्षा मोठा ग्रह विकत घ्यायचा असतो, त्याच्यावर त्याला राज्य करायचे असते. असा हा असमाधानात बुडविणारा म्हणजे रजोगुण आहे अर्जुना. रजोगुणी मनुष्याच्या पायाजवळ हिमालय पर्वत जरी नेऊन ठेवले, अगदी स्वर्ग जरी नेऊन ठेवले तरी त्याला स्वर्गापेक्षा अधिक काहीतरी पाहिजे असते आणि त्यासाठी तो कर्माची खटाटोप प्रत्येक क्षणी करत बसतो अर्जुना. असा हा रजोगुण मनुष्याला खटाटोपाच्या बंधनामध्ये, कर्माच्या बंधनामध्ये प्रत्येक क्षणी अडकवतो अर्जुना. अर्जुना, आता तू तिसरा गुण म्हणजे तमोगुण याची बंधने कोणकोणती आहेत हे देखील व्यवस्थितपणे समजावून घे. तमोगुण मनुष्याला व्यवहाराची दृष्टी मंद करतो, व्यवहाराची दृष्टी नष्ट करतो अर्जुना. अर्जुना, तमोगुणामुळे मनुष्य मोहाच्या जाळ्यात अडकवून बसतो. ज्याप्रमाणे रात्री काळे ढग असतात त्याप्रमाणे ह्या तमोगुणी मनुष्याच्या जीवनामध्ये मोहरूपी काळे ढग त्याच्या जीवन रूपी आकाशामध्ये सर्वत्र पसरलेले असतात. प्रत्येक क्षणी ह्या तमोगुणी मनुष्याला काही ना काहीतरी मोह होतच असतो.
तमोगुण मनुष्याला मूर्खपणामध्ये, मूर्खासारखे निर्णय घेण्यामध्ये अडकवून टाकतो. तमोगुण मनुष्याला अज्ञानाच्या अंधकारात भरकटवून टाकतो आणि अज्ञानावरच प्रेम करायला भाग पाडतो. असा हा तमोगुण आहे. तमोगुण मनुष्याच्या बुद्धीमध्ये असणारा सुविचार आणि विवेक संपूर्णपणे नष्ट करतो. तमोगुणी मनुष्य अविचाराच्या आधारे, अविवेकाच्या आधारे त्याचे जीवन व्यतीत करण्यामध्येच आनंद मानत असतो. तमोगुण मनुष्याला भ्रमिष्ट कर्म करण्यास भाग पाडतो. तमोगुण मनुष्याचे शरीर, मन, चित्त, अंतःकरण, इंद्रिये सर्व काही जड करून टाकतो. असा हा तमोगुणी मनुष्य प्रत्येक क्षणी जांभया देत बसतो. त्याला झोप फार प्रिय असते. कामात कुचराईपणा करणे, कामाची टाळाटाळ करणे, जीवनातील जबाबदाऱ्या, कर्तव्य ह्यापासून सतत पळून जाणे हे तमोगुणी मनुष्याला फार आवडत असते. सुस्ती, आळस, निद्रा ह्या गोष्टी तमोगुणी मनुष्याला फार आवडतात. अर्जुना, तमोगुणी मनुष्य इतका लाजीरवाणा जीवन जगतो की अगदी पाय घसरून जरी पडला तरी जिथे पडला तिथेच तो झोपू शकतो. अशा प्रकारचा तमोगुण मनुष्याला बंधनामध्ये अडकवून टाकतो. तमोगुणी मनुष्याचे बोलणे, वागणे, चालणे, बसणे सर्व काही कर्म अगदी विचित्र प्रकारचे असते. तमोगुणी मनुष्य ज्या ठिकाणी धैर्य करायचे त्या ठिकाणी करत नाही आणि अनावश्यक ठिकाणी अनावश्यक धैर्य करत बसतो. तमोगुणी मनुष्याला उपद्रव करणे फार आवडते. प्रत्येक ठिकाणी, मग ते घर असो, घराबाहेरचे व्यवहार असो, प्रत्येक ठिकाणी उपद्रव करणे हे तमोगुणी मनुष्याला फार आवडते. तमोगुणी मनुष्य प्रत्येक ठिकाणी प्रमाद करण्यामध्येच धन्यता मानतो. असा हा तमोगुणाचा बंधन म्हणजे निद्रा, आळस, प्रमाद आणि उपद्रव आहे. अर्जुना, मद्य पिलेल्या एखाद्या हत्तीसारखा हा तमोगुण मनुष्याला बंधनामध्ये अडकून टाकतो आणि प्रत्येक ठिकाणी उपद्रव करण्यामध्येच त्याला प्रवृत्त करत असतो. अर्जुना, अर्जुना मी तुला आता तिन्ही गुणाचे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तिन्ही गुणाची बंधने व्यवस्थितपणे समजावून सांगितलेली आहेत. पण जो माझा परमभक्त असतो, परमशिष्य असतो, ज्ञानी शुद्ध दुर्मिळ भक्त असतो, तो भक्त या तीनही गुणांच्या पलीकडे असणारा शुद्ध सत्व गुण ह्यात स्वतःला स्थित करण्याचा प्रयत्न करतो. तो प्रत्येक कर्म चैतन्याच्या विवेकाच्या स्तरावर, सुविचाराच्या सद्विचाराच्या स्तरावर करत असतो. त्याला जमले नाही तर तो कर्म करत नाही, पण सद्विचार, सदाचार, विवेक हे कधीही माझा शुद्ध ज्ञानी दुर्मिळ भक्त सोडत नाही अर्जुना, कारण तो माझ्याशी एकरूप झालेला असतो आणि माझ्याशी एकरूप होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे या तीनही गुणांच्या पलीकडे जाऊन शुद्ध सत्व गुणात स्थित होणे आहे अर्जुना. अर्जुना, तू देखील माझा तो परमभक्त, परमशिष्य, ज्ञानी, शुद्ध दुर्मिळ भक्त आहेस, जो बालपणापासून शुद्ध सत्वगुणामध्येच स्थित झालेला आहेस. अर्जुना, या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तुझ्या भावनांनी तुझ्या बुद्धीचे अपहरण केल्यामुळे तू दयनीय अवस्थेमध्ये गेला होतास, तू दुःखात शोकात बुडाला होतास, पण हळूहळू तू आता त्यातून बाहेर पडताना स्पष्ट दिसत आहेस अर्जुना. अर्जुना, माझा शुद्ध ज्ञानी दुर्मिळ परम भक्त त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करत असतो. तू देखील तुझे कर्म, युद्ध कर्म, जे तुझे स्वकर्म आहे, नियत कर्म आहे, ते तू सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर अर्जुना. तेव्हाच तू परत तुझे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, क्षमाशील, दयाशील, विवेकी, निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही सुखसोयी युक्त करू शकशील अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहे की जो मनुष्य सत्व, रज आणि तम या तीनही गुणांच्या पलीकडे असणारा शुद्ध सत्व गुण यात स्थित होतो, तो मनुष्य कोणत्याही प्रकारच्या बंधनात न अडकता त्याचे कर्म विवेकाच्या आधारे, सद्विचाराच्या आधारे, सदाचाराच्या आधारे करतो आणि त्या भगवंताशी, भगवान श्रीकृष्णांशी एकरूप होतो. आणि तेव्हाच तो मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्ष-, क्षमाशील, निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त करू शकतो. हाच संदेश, हाच विवेक विचार भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे सदतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांचा मनुष्याशी कशा प्रकारे थेट संबंध आहे, त्रिगुणांमुळे मनुष्य कशा कशा प्रकारचे व्यवहार करतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या एकशे सदतीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.